नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्याकडून सुद्धा ई के वाय सी करताना चूक झालेली आहे का? ई के वाय सी करताना तुमच्याकडून सुद्धा चुकून चुकीचा पर्याय निवडला गेला असेल तर आता ई के वाय सी दुरुस्तीसाठी पुन्हा एकदा संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. महिला व बाल विकास विभागाने ई के वाय सी दुरुस्तीसाठी पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. ज्या महिलांची ई के वाय सी चुकलेली आहे त्यांनी एकतीस मार्चपर्यंत ई के वाय सी करून घ्यायची आहे. बऱ्याच अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांची ई के वाय सी चुकल्यामुळे त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही. तर लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका, तुम्हाला सुद्धा तुमचे थकीत हप्ते मिळणार आहेत. त्यामुळे तुमची जर ई के वाय सी चुकली असेल तर लवकरात लवकर ई के वाय सी दुरुस्त करून घ्या. एकतीस मार्चपर्यंत ई के वाय सी दुरुस्तीचा पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुमची ई के वाय सी दुरुस्त करून घ्या आणि यावेळेस पर्याय व्यवस्थित वाचायचे आहे. ई के वाय सी दुरुस्तीनंतर तुमचे जे काही थकीत हप्ते आहेत ते एकत्रित तुम्हाला मिळणार आहेत आणि यापुढील लाडकी बहीण योजनेचा लाभ देखील तुम्हाला मिळत राहणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, ई के वाय सी दुरुस्ती करण्यासाठी Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर जायचं, ई के वाय सी या लिंकवर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर विचारला जाईल, आधार नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला ओ टी पी पाठवला जाईल आणि तो ओ टी पी त्या ठिकाणी टाकल्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन्स येतील. तर या दोन्ही ऑप्शन्सवर तुम्हाला नाही असे क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमची ई के वाय सी प्रक्रिया ही यशस्वीरित्या पूर्ण होईल आणि यानंतरचा जो काही लाडकी बहीण योजनेचा लाभ आहे तो तुम्हाला मिळत राहील आणि तुमचे जे काही थकीत हप्ते आहेत ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, लवकरात लवकर तुमची ई के वाय सी दुरुस्ती करून घ्या. आजचा व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटत असेल तर इतरांनाही देखील हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.